Good morning, it's a Wednesday morning. तर आता मुलांची बस येते, त्यांच्यासाठी येऊन बाहेर येऊन थांबलो आहे.
ત્યાં રહે છે અને આંટી છે ને.
चला तर मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये आणि आता डबेही पॅक झालेले आहेत. बाबा दीदी सगळे कामावर गेलेत आणि हे सुद्धा गेलेले आहेत. तर आता ओटा साफ करून घ्यायचा आहे. पहिले इकडचा ओटा साफ करून घेतला मी, धुवून घेतला. आता मी जो मेन माझा ओटा आहे तो मला साफ करायचा आहे, तर मग तो पूर्ण रिकामा करून घेते. तर जसं मी बोललेले की दोन दिवसाआड तो खूपच खराब होतो, म्हणजे त्याला घासावाच लागतो. असं पुसल्यावरती होतो स्वच्छ, पण आपल्या डोळ्यांना ते दिसतं, पण मग ते तेलाचे सगळे डाग वगैरे पडलेले असतात. ते क्लीन झाल्यानंतर जरा छान दिसतं, त्याच्यामुळे मी ते क्लीन करतच असते. ध्रुव झोपलेला आहे आणि जेवणही सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळे वेळ होता, तर मग हे पहिले करून घेतलं. किचनचं इंटेरियर बनवताना जेव्हा लाईट कलर आपण यूज करतो ना, तेव्हा हाच एक मेन प्रॉब्लेम असतो की खूप जास्त खराब होतं. आणि आमचं तर डायरेक्ट व्हाईट आहे खालचं आणि हा जो आहे बेज कलर आहे थोडा डार्कवाला, तर त्याच्यामुळे तो खराब होतो. आणि मध्येच ध्रुव रडायला लागला, तर त्याला घेऊन पहिले बसले, थोडंसं त्याला शांत केलं आणि मग परत कामाला लागले. चिमणीच्या वरती पण खूप घाण होते. तिथे वरती त्या कप्प्यामध्ये काहीच नाही आहे, फक्त चिमणीचा तो एक जो व्हेंटिलेशनचा पाईप आहे तो गेलेला आहे, तरी तिथे खूप घाण होते. तर असं झालेलं आहे माझा ओटा साफ. आणि आता ध्रुवचं मला अन्नप्राशन करायचं आहे, तर त्याचं एक फूड बनवून घ्यायचे होते.
आज बनवायची बडीशोप, म्हणून तीळ आणि बडीशोपला काळं
मला बडीशोपही करायचे, तर मीठ लावून बडीशोप पण वाळत ठेवलेली आहे. आणि हे ध्रुवसाठी मी फूड बेबी फूड घरीच रेडी करून घेतले, त्याची पावडर करून घेतली आहे.
मीठ पावडर बनवून घेतले मी. डाळ, मूग डाळ, ब राईस आणि दोन चार दोन चार ड्रायफ्रुट्स असं टाकले. अजून एवढं मिक्स नाही केलं कारण की अजून त्याला नवीन आहे हे सगळं. असे जारमध्ये मी भरून ठेवणार आहे. हे रवा आणि मखानाचं पावडर आहे. आणि हे जे बनवणार तेव्हा याच्यामध्ये एखाद दुसरं फ्रूट, गाजर असं त्याच्यामध्ये टाकणार, म्हणजे ती पावडर याच्यामध्ये बॉईल करून गाजर, पालक असं सगळं मिक्स करून हे बनवणार. आणि हे जे बनवणार ते फ्रूट्स ह्याच्यामध्ये टाकणार, ॲपल झालं, चिकू झालं, जे पण सीजनल फ्रूट्स आहे ते कापून हे करणार.
आई आलेले आहेत मार्केटवरनं, त्यांनी बोरं आणलेत, मिरच्या आणलेत, कोबी आणली आहे, भाज्या आणल्यात म्हणजे इन शॉर्ट. आणि हे ध्रुवचं आम्हाला अन्नप्राशन करायचं आहे, त्याचं थोडं सामान आणलेलं आहे.
मी गाडी काढून ठेवली आहे. छोटं बेड लावून घेतलं तरी तुला हळूहळू होऊन जाते. तू वर जाशील, आली लवकर तर मी तुला फोन करते.
आणि जावळाचं सुद्धा थोडंसं ते बॅनर्स वगैरे ते आणून त्यांनी ठेवलेले आहे.
हा हा.
जावळ अजून लांब आहे पण तरी आणून ठेवलेलं आहे.
कोणी तीन वाजता, तीन वाजे.
आणि ध्रुवसाठी हे असं फ्रूट टाकून ते पॅसिफायर सारखं ते असतं ते आणलेलं आहे, ज्यामधनं फ्रूट ज्यूस येतो असं.
आणि हे आरकेवर गेलेले आणि तिथून त्यांनी असं छान अन्नप्राशनाचं पण आणलंय आणि हे जावळाचं पण आहे. आता थोड्या दिवसांनी त्याचं जावळ पण करायचं, तर मग हे जावळ काढण्याचं आहे.
हे जावळचं आहे.
हम्म, हा पडदा आहे मागे लावायचा, मस्त दिसणार.
आणि हा पाठी पडदा आहे जो असं छान दिसणारे लावल्यानंतर. त्याचं फ्रायडेला मला करायचं आहे अन्नप्राशन.
आणि आता गरमी चालू होते,
आणि कॅप्स आहे, टी शर्ट्स आहेत, बंड्या आहेत उन्हाळ्याच्या, असं बरंचसं सामान ध्रुवचं आईंनी मार्केटवरनं आणलं.
आईने टी शर्ट सुद्धा आणलेले दिसत आहेत ध्रुवसाठी. हम्म, गावातून. आणि या बंड्या सांगितल्या होत्या आईने, बंड्या आणलेल्या आहेत गरमीच्या. हे सर्व पाण्यातनं काढावं लागेल. हे आणलेलं आहे, याच्यामध्ये फ्रूट टाकायचं आणि ते बाळ चिव करत राहतं. काही थोड्याफार भाज्या आणलेल्या आहेत गावातून. ही हरभऱ्याची भाजी आहे, हरभरे आहेत, बोरं आहेत, मिरची आहे, कोबी आहे आणि फुलं आहेत असं. आणि ह्या पण टोप्या आहेत, ह्या पण छान टोप्या आहेत. ध्रुवचे पेशन्स आता संपलेले आहेत. हा, त्याच्यामध्ये बिस्किट्स आहेत. मला अन्नप्राशनाचं करायचं. ह्याच्यात पण टोप्या आहेत. ओ my God, किती टोप्या आहेत. याच्यात पण टोप्या आहेत.
अन्नप्राशनासाठी लागणार होते टोप्या, त्याच्या लहान झाल्या होत्या, त्याच्यामुळे टोप्या मेनली आणायच्या होत्या.
चिकू, ए चिकू बाळा.
अन्नप्राशनासाठी ते वेगळ्या वेगळ्या बाउलमध्ये वेगळं वेगळं छान खाऊ ठेवायचं होतं, त्याच्यामुळे हे सगळे वेगळे वेगळे असे बिस्किट्स त्यांनी आणले मार्केटमधून. ते गेले त्यांना त्यांना दिसलं तर ते घेऊन आले.
हो, रुद्राचे सॉक्स.
आम्ही वरती आलो तर खालून वरात चालली होती. आमच्या समोर कार्यालय आहे, तर तिथे कायम लग्न चालू असतात, तर तिथे असे आवाज चालू होते. म्हणजे आम्ही दोघं जण एन्जॉय करत होतो, खाली बघत होतो. आणि आता ध्रुवला मी झोपवते आहे. आवाज कंटिन्यू चालूच आहे, थांबायचं काही नाव नाही, पण तरी ट्राय करूया तो झोपतोय का.
हे जे मगाशी मी करून ठेवले ते मी एअर पॅक कंटेनर्समध्ये भरून ठेवले, काचेच्या बरण्या आहेत आणि बडीशोप करून घेते आता. ह्याच्यामध्ये फक्त मी तीळ, शोफ आणि धनाडाळ टाकलेला आहे आणि छान लागते.
हे बडीशोप, तीळ आणि धना धनाडाळ असं मिक्स करून आपण बडीशोप तयार केली आहे.
कोणाकोण हळद पण लावतं तर मग ती थोडी पिवळसर होते, जी आपल्याला रेडीमेड सुगम मिळते तसं. आणि इथे मग आम्ही हळद नाही लावत, फक्त मीठ, जे काळं मीठ असतं ते लावतो, त्याच्यामुळे ही अशी दिसते, पण छान लागते म्हणजे, आणि कुरकुरीतही होते.
त्याच्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे त्याच्यामध्ये आवळाही घालता येतो आणि सीड्स पण घालता येतात. जी आपल्याला आवडेल अशी गोष्ट आपल्याला त्याच्यामध्ये मिक्स करता येतात.
फक्त छान भाजायची तिला बारीक गॅसवरती, तर मग छान कुरकुरीत होते, नाही तर मग मऊ पडते.
सो अशी आपली धनाडाळी सोप रेडी.
त्याच्यामुळे भाजण्याचीच तिला खरं व्यवस्थित भाजल्यानंतर ती छान होते. मुलं आलेत आणि ते जेवत आहेत आणि पूर्ण टी व्हीमध्ये घुसलेले आहेत, कारण सकाळचे जातात ते खूप कंटाळलेले असतात, पण तरी त्यांना जेवले पाहिजेत.
जेवा लवकर, जेवा लवकर, नीट बस, डोक्याचा हात काढ,
ॲक्च्युली स्कूलमधनं लंच करून येतात, तरी पण मग मी घरी आल्यानंतर एखाद दोन एखाद दीड पोळी त्यांना देते, कारण की शाळेमध्ये तर मला माहिती आहे ते काही एवढे आवडीने खात नसणार.
तुझं लय लक्ष बोचरे.
जबरदस्ती झोपायला लावते, कारण की का कारण की सकाळी सहाचे उठलेले असतात आणि दिवसभर खेळून मग परत बारा एक वाजता त्यांना झोपायला, तर मग झोपही कंप्लीट होत नाही. झोपताना त्यांचे हजार नाटकं असतात, त्याच्यामुळे प्रियांना डोळ्यावर काकडी ठेवल्याशिवाय झोप येत नाही आणि रुद्राचे पाय दाबल्याशिवाय रुद्राला झोप येत नाही. तर मग सगळे चाळे आपण त्यांच्यानुसार करायचे, म्हणजे आपल्यानुसार आपल्यासाठी ते झोपतात तरी तेवढेच.
सगळं झाल्यानंतर आता कपडे बाहेरून आणलेत आणि अभी तो मैं थक गई. संध्याकाळचं जेव संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलं आहे. दुधी भोपळ्याची भाजी केली आहे, चपात्या केल्या आहेत. दीदी चिकन करणार आहेत आज, दीदींची रेसिपी आहे. आणि मी सलाड आणि बाकी सगळं करणार आहे.
याच्यात काय काय टाकलं?
चपात्या केल्या, सलाड केलं आणि भात केलेला
काहीच नाही टाकलं फक्त जिंजर गार्लिक पेस्ट,
हे दिसतंय काय आहे हे?
आहे.
कोथिंबीर आणि हा थोडा पेरी पेरी मसाला आणि सॉल्ट,
ह्याच्यात
सिक्रेट मसाले.
त्याची शिक्षा, सिक्रेट मसाल्याची शिक्षा.
बंद कर.
आणि हे फ्राईड चिकन करायचं आहे, याच्यामध्ये डीप करून हे क्रंची फ्राईड चिकन करायचं आहे.
हे बंद कर.
आणि K F C style chicken popcorn मी करणार होते, तर हे करायला घेतलेत. तर आज खूप थकाथकीचा दिवस होता <laughs> आणि आज संपलेला आहे तो. आणि असं आमचं जेवण होतं आजचं, आमचं म्हणजे बाकीच्यांचं, आणि माझं होतं प्युअर व्हेज दुधी भोपळ्याची भाजी, चपाती, दही आणि सलाड. तर अशाच प्रकारे आजचा दिवस संपलेला आहे आणि उद्या भेटूया ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा.